Nanded Lok Sabha मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांनी वयाच्या 70व्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. त्यांचे आज सोमवारी सकाळी हैदराबाद येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले आहे. 13 ऑगस्ट रोजी त्यांना nanded येथून एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दिनांक 26 ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी 3:30च्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पार्थिवावर उद्या दिनांक 27 ऑगस्ट मंगळवारी रोजी सकाळी 11 वाजता नायगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात आले. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. त्यांच्यावर डायलिसिस उपचार करण्यात येत होते, परंतु गेल्या काही काळात वाढत्या दौऱ्यामुळे व कामाच्या व्यापामुळे त्यांना योग्य वेळी उपचार घेता आला नाही आणि त्यातच त्यांची प्रकृती बिघडल्याचे सांगण्यात येते. 13 ऑगस्ट रोजी nanded येथील लाईफलाईन रुग्णालयातून त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबाद येथील रुग्णालयात हलविण्यात आले होते. तेथे सुरुवातीला त्यांची प्रकृती स्थिर झाली, मात्र आज पहाटे त्यांचा मृत्यू झाला. हैदराबाद येथील स्किम्स हॉस्पिटल येथे त्यांच्यावर किडनीच्या आजारावर उपचार सुरू होते. त्याच दरम्यान आज पहाटे 2 वाजता त्यांचा हृदयविकाराचा तीव्र झटका आला, त्यातच त्यांचे निधन झाले. खासदार वसंतराव चव्हाण यांच्यावर नायगाव येथे दिनांक 27 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली.
लहान मुलगा आहे
maharashtravibenews प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, nanded.
आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांना.